नमस्कार, मी घेऊन आले ते 6 महिने भाग 7. अनिताला सकाळी जाग आली ते कोणाच्या तरी कण्हण्याच्या आवाजाने. ती डोळे चोळत उठून बसली आणि बाजूला पाहिलं तर मीरा कण्हत होती. तिचं पूर्ण शरीर घामाने भिजलं होतं. अंग थरथर करत होतं. तोंडातून उसासे बाहेर पडत होते. अनिताने घाबरून तिला उठवण्यासाठी तिला हात लावला. हात लावला तसा मागे घेतला, कारण मीराच्या अंगाचा चटका बसला होता. मीरा रात्री प्रकाशच्या अचानक जवळ येण्याने खूप घाबरून गेली होती. त्यात पोटात काही नव्हतं आणि भर म्हणजे त्याने जेव्हा तिला काहीही कळायच्या आतच तिच्या ओठांना जबरदस्त किस करत होता, तेव्हा त्याने पिलेली दारूचा वास तिच्या नाकात शिरला आणि तिला भोवळ आली आणि ती चक्कर येऊन पडली होती. आणि या सगळ्याचा परिणाम म्हणजे तिला चांगलाच ताप भरला होता. अजूनही ती बेशुद्धच होती. अगं बाई, ही अजून उठली नाही का? अहो पाहुणेबाई, तिला उठवायचं की लवकर, म्हणजे उन्हाच्या आधी देवदर्शन करून यायला. मीराची सासू आत येत म्हणाली. हो मावशी, ते मीरा उठत नाही, तिला ताप आली, अनिता काळजीने घाबरतच म्हणाली. अगं बया, कसं काय? त्यांनी जवळ येऊन तिच्या डोक्यावर हात ठेवून पाहिलं. हो की गं, लयच गरम झाली ती पोरगी. थांब, मी परकरास तिच्या बाबाला सांगते. असं म्हणून त्या बाहेर गेल्या. अनिता तिच्याजवळ बसून तिला उठवण्याचा प्रयत्न करत होती. तितक्यात मीराची नणंद पातेल्यात पाणी आणि हातात रुमाल घेऊन आली. ताई, हे आजी वहिनीच्या डोक्यावर कोमट पाण्याच्या पट्ट्या ठेवायला सांगितल्या सारिका. अनिताने मीराच्या डोक्यात पाण्याच्या पट्ट्या ठेवल्या. मीराच्या सासूने बाहेर येऊन प्रकाशच्या वडिलांना सांगितलं आणि गावातल्या डॉक्टरला बोलवून आणायला लावलं. थोड्याच वेळात डॉक्टर आले आणि तिला चेक केलं आणि सांगितलं की अशक्तपणामुळे चक्कर आली. त्यांनी तिला एक इंजेक्शन दिले, ताप उतरवण्यासाठी गोळ्या आणि चेक करून निघून गेले. आता काय करायचं, देवदर्शन करून आजच हळद फेडायची होती, मीराची सासू म्हणाली.
असू द्या आता देवदर्शन. तिला जाग आल्यावर काहीतरी खाऊ घाला आणि हळद फेडून घ्या. मीराचे सासरे म्हणाले. इकडे प्रकाश मात्र खाटावर मस्त लोळत पडला होता. रात्री दारू आणि तिच्या शरीराची नशा चढली होती ती काही उतरायचं नाव घेत नव्हती. अजूनही त्याच धुंदीत होता तो. आता कधी हे लग्नाचे राहिलेले रीतिरिवाज होतेत आणि कधी ती माझ्या खोलीत येते आणि मी तिला मिठीत घेऊन तिच्यासोबत रात्रीचं राहिलेलं स्वप्न पूर्ण करतोय, असाच विचार करत होता तो. ओ नवरदेव, उठा लवकर, लोळत पडताय तुम्ही, तुमची नवरी तिकडं आजारी पडली आणि तुम्ही मस्त लोळत पडलाय. प्रकाशचा मित्र त्याच्या पाठीवर थाप मारत म्हणाला. काय? आजारी? कशी काय झालं? प्रकाश डोळे चोळत उठून बसला म्हणाला. ते काय माहीत नाही बाबा, आबांनी डॉक्टरला बोलवाय सांगितलं होतं तर घेऊन आलो होतो. बाळ्या म्हणाला. हम्म. तो विचार करत म्हणाला. त्याच्या लक्षात आलं की रात्री ती घाबरून बेशुद्ध पडली होती. पण तेव्हा तो नशेत इतका अधीन गेलता की त्याने तिच्याकडे लक्षच दिलं नव्हतं. पण आता त्याला मात्र घाम फुटला. तिने जर रात्रीचं घरात सांगितलं तर आबा झोडूनच काढतील. तो आवंढा गिळतच उठून बाहेर गेला. याला काय झालं? असं म्हणत बाळ्या पण त्याच्यामागे गेला. मीरा आता शुद्धीवर आली होती आणि ताप पण कमी झाला होता. सारिकाने तिच्यासाठी खायला आणलं. अनिताने तिला खाऊ घातलं आणि मग गोळ्या दिल्या. मीरा एकदम शांत शांत झाली होती. काहीच बोलत नव्हती. खूप घाबरली होती. सारखं सारखं तिला रात्रीचं प्रकाशचं जवळ येणं, तिच्या अंगाला झटणं सगळं आठवत होतं. तिला अनिताला सगळं सांगायचं होतं पण तिला कसं आणि काय सांगू तेच कळत नव्हतं. ती अशीच डोळे मिटून पडून होती. मीरे, बरं वाटतंय का आता तुला? अनिता तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. ताप उतरला होता. मीराने डोळे उघडे केले, अनिताकडे पाहिलं आणि बोलायला तोंड उघडलंच होतं की तिची सासू आत आली. उठली का तू? बरं वाटतंय का आता? तिची सासू. हो. मीरा कसनुसं हसत म्हणाली. बरं, आवरून बाहेर या, हळद फेडायची आणि आंघोळ पण घालायची दोघांना. असं म्हणून तिची सासू बाहेर गेली. मीरा, चल ही साडी बदल. अनिता तिच्या हातात साडी देत म्हणाली.
ताई, मला घरी जायचंय, आईकडे, असं म्हणून मीरा रडायला लागली. अगं मीरे, रडतीयेस काय? आणि जायचंच आहे हळद फेडल्यावर परतवणीसाठी जाणारे आपण. असं रडायचं नाही. काकूची आठवण येते ना, म्हणूनच असं दुखणं काढून घेतलंस ना, असं म्हणत अनिताने तिला जवळ घेतलं. मीराने तिला घट्ट मिठी मारली आणि ढसाढसा रडू लागली. खूप वेळची ती रडत होती. अनिताच्या मिठीत खुसफुस खुसफुस रडत होती. जणू स्वतःला त्या प्रकाशच्या घाणेरड्या स्पर्शापासून स्वतःला वाचवण्यासाठी आईची कूस समजून लपून घेत होती. अनिता पण तिला मायेने जवळ घेत तिच्या पाठीवरून हात फिरवत होती. तिला वाटत होतं तिला तिच्या आईची आठवण येत आहे. कारण मीराच्या आजपर्यंत कधीच आईपासून दूर राहिली नव्हती. पण लग्नानंतर मुलगी कायम सासरी दुरावली जाते. आईकडे गेली तरी पाहुण्यासारखं 2 दिवस जाते. ज्या आईवडिलांनी लहानाचं मोठं केलं त्यांना काहीच अधिकार राहत नाही लग्न झाल्यावर. सगळं सासरच्यांचं लोकांचं मनावर असतं. अनिताच्या पण डोळ्यातून पाणी वाहू लागले. बास मिरी, अजून किती रडणार? आपण जाणार आहे आजच. आता रडू नको, अनिता डोळे पुसत म्हणाली. खरंच आज आपण घरी जाणार? ती खुश होत म्हणाली. हो, चल आता आवर, अनिता म्हणाली. मग तिचं आवरून अनिताला तिला बाहेर घेऊन आली. बाहेर पुन्हा एकदा बायका जमल्या होत्या. अंगणात त्यांना हळद लावून आंघोळ घालायची होती. बाहेर येताच तिची नजर समोर उभ्या प्रकाशवर पडली, जो की तिच्याकडेच पाहत होता. तिचा मात्र थरकाप उडाला. त्याने अनिताच्या हाताला घट्ट पकडून ठेवला. तिच्या चेहऱ्यावर भीती दाटून आली. हाताला कंप सुटला. मीरा, अगं काय झालं? अनिता तिची अवस्था पाहून म्हणाली. ओव्हर 3 भाग पुढे. धन्यवाद. कहाणी आवडत असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करून पुढील अपडेट मिळवा. धन्यवाद.